काय वाटतला पाच ते सात टक्के फायदा आणि वसईमध्ये तीन ते चार टक्के फायदा हा बीजेपीला झालेला आहे असा दावा ना राजेंद्र नाईक यांनी चांगला पैसे तुम्ही वाटायचे नेते तुमचे यायचे आणि फायदा पण तुमचा पैसे पोचले का ते विचारा नव्हतं कालचं प्रकरण म्हणजे पैसे पोचवायचं ना बघू ज्या ठिकाणी हे सगळा राडा झाला विनोद तावडेनी असा आरोप केलेला आहे की ते हॉटेलच जितेंद्र ठाकूरांचा होता आणि म्हणून ते प्री प्लॅनिंग राडा कोण बोलले विनोद तावडे ते हॉटेल माझ तावडेनी ते हॉटेल माझ्या नावावर करावं मी त्यांचा आभारी राहील आयुष्यभर काल भिजलेल्या कोंबडीसारखे बसलेले मला फोन करून बोलवलं मला इकडून काढा मला इकडून काढा माझ्या गाडीतून सोडलं आणि मुंबईला गेल्यावर कंठ फुटला डायरेक्ट हॉटेलचा मालक मला केला वा हुशार आहेत मग हॉटेल अख्खं बुक का माझं हॉटेल जर जर ते हॉटेल माझं होत ते यांनी बुक का केलं ठोकून बोल खोट बोल ठोकून बोल हा यांचा धंदाच आहे काय वाटतं आजही मतदान प्रक्रियेमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरूच आहे तर याचा कुठेतरी मतदानावर आम्ही कुठे कोणावर आरोप करतो मी उत्तर देतो फक्त मी आरोप कोणावर कधी कर करत नाही